प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे निकाल लागलेत. कोणाला किती जागा मिळाल्या, कोणाचे किती निवडून आले, कोण कुठं पडलं, कोणाचे किती नगराध्यक्ष आले, कोणाचे किती नगरसेवक आले, या सगळ्यांची माहिती आपल्यापर्यंत आलेली आहे. या निकालातून अनेक पक्षांचं पानिपत झालं तर अनेकांना उभारी मिळाली. ह्या ठिकाणी महाविकास आघाडीचं पानिपत झालं, महायुती आघाडीवर गेली. एकनाथ शिंदे यांचा पक्ष क्रमांक 2चा पक्ष बनला. हे सगळं घडत असताना वंचित बहुजन आघाडीला एक अभूतपूर्व यश मिळालं. आंबेडकरी समाजाच्या पक्षांना एक अभूतपूर्व यश मिळालं. रिपब्लिकन सेनेला मोठं यश मिळालं. बहुजन समाज पक्षानं देखील यश मिळवून दाखवलं. वंचित बहुजन आघाडीला जे अभूतपूर्व यश मिळालं त्यामुळे मात्र एका राजकीय पक्षाची मोठी गोची झालेली आहे. हो, तो राजकीय पक्ष म्हणजे काँग्रेस. काँग्रेस पक्षाची ती फार मोठी गोची झालेली आहे. बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडीला घवघवीत यश मिळाल्याच्या नंतर सगळ्यात आधी प्रकाश आंबेडकरांच्या दारामध्ये जर कोणी जाऊन उभं राहिलं असेल तर ती काँग्रेस. मित्रांनो, मी गोचे हा शब्द मुद्दा म्हणून इथं वापरलेला आहे. कालपर्यंत ह्याच प्रकाश आंबेडकरांना काँग्रेसचे लोक भारतीय जनता पक्षाची बी टीम म्हणत होते. प्रकाश आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी ही भारतीय जनता पक्षाची बी टीम आहे असं हिणवणारे काँग्रेसचेच लोक आज त्याच प्रकाश आंबेडकरांच्या दारामध्ये उभे आहेत मदतीचा हात घेऊन. बाळासाहेबांकडून अपेक्षा केली जात आहे, बाळासाहेब आम्हाला साथ द्या. मित्रांनो, ही तीच काँग्रेस आहे की ज्या काँग्रेसला विश्वभूषण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जळतं घर म्हटलं होतं. मित्रांनो, या ठिकाणी मी काँग्रेसच्या विरोधात बोलतो याचा अर्थ मी भाजपाचा समर्थक नाही. काँग्रेस ज्या पद्धतीनं जळतं घर आहे तसं भारतीय जनता पक्ष हा सुद्धा आमचं दुश्मनाचं घर आहे. आमच्या शेकडो पिढ्या उद्ध्वस्त करणाऱ्या विचारधारेचं ते घर आहे.
आणि त्यामुळे इथे बीजेपीची भलामण करण्याची काही आवश्यकता नाही. बीजेपी हरली काय आणि काँग्रेस हरलं काय, काही आम्हाला घेणं देणं नाही. परंतु या ठिकाणी काँग्रेसचा मी मुद्दा म्हणून उल्लेख ह्या केला तर ह्या कारणासाठी की कालपर्यंत ही काँग्रेस प्रकाशजी आंबेडकरांच्या पक्षाला भाजपाची बी टीम म्हणायची, तेच काँग्रेस आज प्रकाश आंबेडकरांच्या दारामध्ये कटोरा हा शब्द मी वापरला तर काही वावगं ठरणार नाही, तो कटोरा घेऊन उभे आहेत. ही तीच काँग्रेस आहे. अकोल्यामध्ये प्रकाशजी आंबेडकरांना पाडण्यासाठी त्यांनी मेहनत केली. प्रकाशजी आंबेडकरांना लोकसभेमध्ये जाता येणार नाही यासाठी काँग्रेसनं शक्य तेवढे प्रयत्न केले. प्रकाशजी आंबेडकरांना पराभूत करण्यासाठी जो उमेदवार काँग्रेसचा उमेदवार कारणीभूत ठरला, त्या काँग्रेसच्या उमेदवाराचा सत्कार काँग्रेसवाल्यांनी केला की नाही केला? सत्कार केलाय ना? काय दिवे लावले होते त्याने? त्यानं फक्त सर्वात मोठं काम एक केलं होतं, त्याने प्रकाशजी आंबेडकरांच्या पराभवाला तो कारणीभूत ठरला होता आणि म्हणून त्याचा सत्कार करण्यात आला. प्रकाशजी आंबेडकरांच्या वंचितला महाविकास आघाडीमध्ये घ्यायच्या वेळेला काँग्रेसचा एक नेता म्हणाला होता, काँग्रेसच्या नेत्याला पत्रकारांनी प्रश्न विचारला होता की बाळासाहेब आंबेडकरांना, प्रकाशजी आंबेडकरांना या बैठकीचं निमंत्रण पाठवलंय काय? त्यावेळेला तो नेता बोलला होता, हा काय सत्यनारायणाच्या महापूजेचा प्रसाद आहे काय? याला निमंत्रण दे, त्याला निमंत्रण दे, ज्याला यायचं तो येईल. हा अपमान आंबेडकरी जनता विसरणार नाही. अकोल्यातला एक नेता, टिनपाट नेता, काँग्रेसचा एक टिनपाट नेता बोलला होता, कोण प्रकाश आंबेडकर? तुर्रम खान आहेत का प्रकाश आंबेडकर? अशा पद्धतीचा तो टिनपाट नेता बोलला होता. खरं आहे की नाही? प्रकाशजी आंबेडकरांना संसदीय राजकारणापासून रोखणारे हे काँग्रेसवाले आज त्याच प्रकाश आंबेडकरांच्या दारामध्ये मदतीचा कटोरा घेऊन उभे आहेत. आंबेडकर साहेब मदत करा, सहकार्य करा. आंबेडकरी जनता ही भोळी आहे, भाबडी आहे, परंतु ती इमानदार आहे, आर पार प्रामाणिक आहे.
आणि भीमा कोरेगाव ज्यांनी घडवलं त्या महान शूरवीरांची संतान आहे. त्यामुळे आम्ही आमचा अपमान कधी विसरत नाही. काँग्रेसवाल्यांनी तो अपमान केलेला आहे, त्यामुळे आंबेडकरी जनता हा अपमान विसरणार नाही. बघूया वंचित बहुजन आघाडी काँग्रेसला साथ देते का? काँग्रेस जी दारामध्ये याचना करायला आलेली आहे त्या काँग्रेसवरती ती दया दाखवते काय? येणाऱ्या 2 दिवसामध्ये आपल्याला ते कळेलच. तोपर्यंत जय भीम.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.